निवेदन कारण काय आणि तुमची मागणी का काय आम्ही मोजे टाकरवन तालुका माजलगाव जिल्हा बीड येथील रहिवाशी असून अनुसूचित जाती मधील आहोत आम्ही गेली पन्नास ते साठ वर्ष गायरान जमीन ही ओळखी करून खात आहोत याचे वेळोवेळी आम्ही प्रशासनाला अर्ज दिलेले आहेत पंचनामा करण्यासाठी विशेष म्हणजे एकीला नोंद लावण्यासाठी आम्ही वेळोवेळी यांना अर्ज दिलेले वे आहेत परंतु प्रशासनाने याचे पंचनामे केले नाहीत किंवा एकीला नोंद पण घेतलेली नाहीये जवळपास एकोणीशे सत्तर पासून गायरान जमीन ही करून आम्ही त्याच्यावरती उपजीविका भागवत आहोत जवळपास शिवारामधील ते कुटुंबे अशी आहेत ते पूर्णतः गायरान जमिनीवरती अवलंबून आहेत गायरान जमिनीमध्ये घर आहेत आणि त्या गायरान जमिनीमध्ये पिकं घेऊन गारण जमिनीवरती पूर्ण कुटुंबाची उपजीविका भागवत आहेत परंतु अ काल त्याच गायरान जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्प करण्यासाठी काही तिथं प्रायव्हेट कंपनीचे काही अधिकारी आले प्रायव्हेट कंपनी लोक आले आणि आमच्या गायरान जमिनीवरती जे सध्याला पिकं उभी आहेत बाजरी आहे ज्वारी आहे सध्याला कापूस पण आहे ह्या गायरायन जमिनीवरती ते जमीन मोजू लागले आणि आम्हाला म्हणू लागले की तुम्ही जमिनी मोजून जमिनी खाली करा ह्या जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्प आम्हाला करायचे आहेत तर माझं शासनाला असं म्हणणं आहे शासन हे अनुसूचित जातीमधील महार मांग या समाजामधील महाराष्ट्रांच्या जमिनी शासन हे घेत आहे तसेच गोर गरीबांच्या जमिनी जे की अणुसू जाती मधील एसी मधील मातंग महार बौद्ध ही जे लोक जे आहेत हे भूमिहीन आहेत आणि भूमिहीन असल्यामुळे ह्या लोकांना जगण्यासाठी दुसरं कोणतं साधन नाही आणि ह्या पूर्ण जमिनीवरती अवलंबून आहेत तरी शासनाने हे जे गोरगरीब लोकांच्या हातामध्ये जी जमीन आहे त्याच्यावरती लोक पोटाची खळगे भागवतात तर ह्या जमिनी काढून घेऊ नये एवढं शासनाने करावं आणि प्रायव्हेट कंपन्यांनी जे काही केलेलं आहे प्रायव्हेट कंपनी ही गुरुगिर जमीन घेऊन त्यांचे मोठमोठे प्रकल्प राबवत आहेत तर हे शासनाने त्वरित थांबवावे असे शासनाला आमचे निवेदन आहे विनंती आहे नसतं आम्ही पूर्णपणे मोठं आंदोलन करू उपोषण करू धरणे आंदोलन करू हे सर्व जवळपास वय वर्ष साठ सत्तर वर्ष वय होत आलेलं आहे यांचं एकूण पस्तीस कुटुंब आहेत नागरुन मधील एकोणीसशे सत्तर पासून वळती करत आहोत कधी माहिती झालं की काल जमिनीमध्ये कापूस काल दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जमिनीमध्ये मशागत करता असताना कापूस इच्छा असताना काढणी करत असताना भरपूर आम्ही सगळे भूमी लोक जमिनीमध्ये गेलो होतो तेव्हा तिथं अनेक गाड्या आल्या तेव्हा आम्हाला कळलं की हे काय करता येत म्हणून तेव्हा कळलं की सौर ऊर्जा प्रकल्प होत आहे त्यांना आम्ही विरोध <laughs> केला के त्यांनी आम्हाला दिल्या म्हणजे आम्ही तुमच्यावर पोलीस आणू फोज फाटा आणू तुम्हाला गाड्या टाकूच करू सरकारी <laughs> कामाला अर्थ आणला म्हणून एकशे तीनशे त्रेपन्न तुमच्यावर <laughs> करू अशा त्यांनी आम्हाला धमक्या दिल्या सर्व टाकवन शिवारातील गट नंबर दोनशे चौऱ्याहत्तर मधील ही घटना आहे कुठलाही प्रकल्प ग्राम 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 पर। पर। सर्वा, का मी ते प्रायव्हेट कंपन्याचे लोक आल्यानंतर आमचे माननीय सरपंच सुनील बालासाहेब टूर यांना मी फोन केला त्यांना मी म्हणालो नाना हे गारण जमीन मध्ये लोक आलेले आहेत हे कशाचे आले आहेत तर मला त्यांनी सांगितलं मला त्यांच्याबद्दल काहीच माहिती नाहीये तर त्यांना म्हणलं आपण काही हरकत काय दिलेलं आहे का ठराव काय दिलेला आहे का तर मला माननीय सरपंच सुनील बाळासाहेब तोड हे म्हणाले आहेत की आपण त्याला नाही दिलेला नाही ठराव ना दिलेला नाही तसेच ग्राम विकास अधिकारी ग्रामपंचायत अधिकारी प्रताप सिंह हो नाईक यांना मी फोन केला म्हणलं आपण काही ठराव किंवा हरकत काय दिलेला आहे का संबंधित कंपनीला किंवा प्रशासनाला ते म्हणले मी अजिबात तसं काही केलेलं नाही संबंधित जे सरपंच हो, आहे किंवा ग्रामसेवक आहे त्यांना तुम्ही आता विचारलं ते तुम्हाला नाही म्हणलं बरोबर तर तुमच्याकडे पुरावा आहे की त्यांनी नाही म्हटलेलं हो त्यांची रेकॉर्डिंग आहे ना माझ्याकडे त्यांच्यावर संभाषण झालेलं आहे फोन मध्ये त्याच्यावर ते म्हणाले आहेत की नाही म्हणून काय आमची मागणी अशी आहे तिची गारण जमीन जी, जी आमची आहे आमच्या हक्काची आहे गारण जमीन ज्याच्यावर आम्ही भूमीन आहोत अणुस जातीमधील आम्ही लोक आहोत आम्ही गेले पन्नास साठ वर्षापासून वळती करून खात आहोत तर ती आमच्या नावावर करून देण्यात यावी ही आमची मागणी आहे राजकीय आहे त्या प्रोजेक्ट मधून शंभर टक्के राजकीय वरदास्त खूप मोठ्या प्रमाणात आहे याला प्रशासन बळी गेलेला आहे प्रशासनामधील काही अधिकारी लोक ह्या प्रायव्हेट कंपन्या लोकांकडून काही पैसे देवाणघाण करून त्यांना जमीन मिळवून देत आहेत खूप मोठा होत संबंध आहे पण प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आणि राजकीय लोकांचा मागणी पालक पालकमंत्री माझी पालकमंत्री माननीय नामदार राजदादा पवार साहेबांना अशी विनंती आहे की दादा ही आमची गारण जमीन आहे ही आमच्या नावावर करून द्या ही एकोणीशे एकोणनव्वद मध्ये आमच्याच गाव मधील अनेक लोकांच्या नावावरती झालेला आहे परंतु या लोकांमधील काही अडाणी लोक होते यांनी पाठपुरावा केला नाही मुंडे यांच्या नावावर झालेला नाही यांनी प्रश्न दाखल केले नाही त्यावेळेस मुंडे नावावर झालेले नाही तर आपण त्वरित ती नावावर करून देण्यात यावी